आता पुढचा क्वेश्चन बघायचा आहे. काय सांगितलं आहे? Change the name of sheet from sheet 1 to stationery. म्हणजे शीटचं नाव चेंज करायचं आहे, है ना. काय करायचं आहे? शीटचं नाव चेंज करायचं. काय नाही सांगितलं आहे? शीट 1चं नाव काय सांगितलं आहे? स्टेशनरी करायचं आहे. समजतं ना? शीट 1चं नाव काय करायचं आहे? स्टेशनरी. मग कुठे आहे शीट 1? बघा दिसतंय इथून शीट 1. मग त्याचं नाव काय करायचं? स्टेशनरी करायचं. कुठे येणार? फॉर्मॅटमध्ये जायचं, आणखी रिनेम शीटमध्ये जायचं. कुठे येणार? Format rename sheet. मगाशी आपण इथून केलं होतं ना कॉलम विड्थ, तसं कधी कधी रोची हाईट सांगितली असेल तर रो हाईटमध्ये जायचं. समजा सांगितलं असेल की चौथ्या रोची हाईट वाढवा, तर सिलेक्ट करायचं आहे, फॉर्मॅटमध्ये जाऊन काय करायचं? रो हाईट वाढवायची. पण आता काय सांगितलं त्यांनी? काय सांगितलं तर शीटचं नाव चेंज करायचं. मग शीटवरती क्लिक केलं, होममध्ये जायचं, फॉर्मॅट, आणि फॉर्मॅटमध्ये कुठे जाणार? Rename sheet. आलो इथे रिनेम शीट. मग रिनेम शीटमध्ये आलं काय करायचं? हे नाव दिलं ना शीट 1, त्याला डिलीट करायचं आणि त्याच्यावरती काय नाव लिहायचं आहे? स्टेशनरी. स्पेलिंग बरोबर लिहायचं आहे, ARY ना. नंतर नाव लिहून झालं बाहेर क्लिक करायची एकदा, इन्व्हर्टेड कॉमाच्या आतलं लिहायचं. बघा नाव लिहून झालं बाहेर क्लिक करायची फक्त एकदा, आणि नंतर सबमिटवरती क्लिक करायचं. आले? हा क्वेश्चन सोडवला आहे आपण, दोन्ही क्वेश्चन असे ते हे असेंडिंग डिसेंडिंग आहेत क्वेश्चन सोडवतो ना आपण ते. ॲव्हरेजचं थोडं अलग आहे बघा. आता आपल्याला ॲव्हरेज काढायला सांगितलं आहे. काय काढायला सांगितलं आहे? ॲव्हरेज. काय सांगितलं आहे? Calculate average marks for all the students in column M. M कॉलममध्ये ॲव्हरेज काढायचं. दिसतंय ॲव्हरेज है ना? एम कॉलममध्ये काय करायचं? ॲव्हरेज काढायचं. कसं ॲव्हरेज काढणार? ॲरोवरती क्लिक करायचं आणि कुठे जायचं? ॲव्हरेजवरती जायचं. कुठे जायचं? ॲव्हरेज. हॅलो, ॲव्हरेजमध्ये आल्यावर काय करायचं? इथून क्लिक करून ड्रॅग करणार एवढं झालं एवढं, आणि नंतर एंटर बटन दाबायचं. झालं ॲव्हरेज. आणि इथून काय करायचं? इथून ड्रॅग करायचं इथून असं खाली. हॅलो, फक्त सिम्पल फॉर्म्युला यूज करायचा. इथून काय घ्यायचं? ॲव्हरेज फॉर्म्युला घ्यायचा आहे. कळाली एक्झाम? आता हीच एक्झाम आपण अजून परत दुसरी एक्झाम चालू करून बघूया अशीच. आता तुम्हाला माहिती आहे ना एक्झाम कुठून बघतो आपण, चूक आलेले क्वेश्चन कसे बघतोय. पुन्हा स्प्रेडशीटच चालू करतोय, पुन्हा अलग क्वेश्चन येतात का बघूया जरा त्याच्यामध्ये. असे आपण अलग अलग प्रॅक्टिस करत जायचे क्वेश्चन.
बघा बॅकग्राऊंड कलर द्यायला सांगितलं आणि स्ट्राईक थ्रू फॉन्ट इफेक्ट. आता हा क्वेश्चन थोडा करूया. काय question? Change the background colour of cell B1. B1 कुठे आहे बघा, फक्त दाखवते ते B1 address, त्याचा बॅकग्राऊंड कलर चेंज करायचा. तो कोणता घ्यायचा आहे? रेड घ्यायचा आहे. दिसतो इथून बॅकग्राऊंड कलर. मग कोणता कलर घ्यायचा? रेड कलर घ्यायचा आहे. अजून काय सांगितलं आहे त्यांनी? Apply strike through font effect. कोणता इफेक्ट सांगितला आहे? Strike through. मग फॉन्ट इफेक्टसाठी कुठे जायचं आहे? ते इथून नाही भेटणार आपल्याला, मग फॉन्टच्या डॉटवरती क्लिक करायचं. आलो, आणि इथून काय घ्यायचं आहे? स्ट्राईक थ्रू, आणि नंतर काय करायचं आहे? ओके. बघा आलो स्ट्राईक थ्रूमध्ये, आणि नंतर काय करणार इथून सबमिट. आले. तर पुढच्या लेवलमध्ये बघायचे क्वेश्चन कोणते आहेत का अलग. देखो ना, smallest to largest, largest to smallest, म्हणजे असेंडिंग किंवा डिसेंडिंग ऑर्डर घ्यायचं. आता इथून बघा क्वेश्चन, क्वेश्चन सोपे आहेत, फक्त थोडे वेगळ्या पद्धतीने फिरवून क्वेश्चन विचारलेले आहेत. कॅल्क्युलेटेड टोटल मार्क, टोटलमध्ये माहिती आहे ना आपण सम करतो, बेरीज करतो. Calculate total marks of English, English सब्जेक्टची total काढायची आहे ऑफ ऑल the student, म्हणजे सर्व इंग्लिश स्टुडंटची टोटल काढायची इंग्लिशच्या मार्क्सची. आणि डिस्प्ले कुठे करायची आहे ती? G23. कुठे डिस्प्ले करायची आहे? G23 मध्ये. कुठे आहे G23? बघा आलो इथून G24 आहे ना, थोडा वरती आलो इथून दाखवतो G23 आलो. मग G23 मध्ये आलो काय करायचे? यांची टोटल काढायची. मग कशी टोटल काढणार? इथून घ्यायची सम घ्यायची इथून. टोटलसाठी कुठे जाणार? समवरती जाणार, दाखवतोय. नंतर इथून असं काय करायचं, एवढं ड्रॅग करायचं इथून.
सर, ये पासवर्ड क्या डालने का एग्जाम के लिए?
आलो, घेतली टोटल इथून घेऊन नंतर काय करायचं, एंटर बटन दाबायचं फक्त एकदा. आले इथे टोटल, आणि नंतर काय करायचं, इथून सबमिट करायचं आहे. समजतंय? आता पुढचा क्वेश्चन बघा काय दिलाय, ऑटोफिल सांगितलंय. काय सांगितलंय? ऑटोफिल काय सांगितलंय? ऑटोफिल the range काय सांगितलंय? A25 पासून A35 पर्यंत. कुठे A25 दाखवतोय ना, A25 पासून A35 पर्यंत कसे आले पाहिजेत नंबर, है ना? 101, 102. मग आपण काय करायचं आहे, पहिल्या इथे लिहायचं 101 आणि नंतर एंटर करून लिहिलं 102, है ना? अशा रेंजमध्ये पाहिजेत ना नंबर. मग नंतर दोघांना सिलेक्ट करायचं आहे आणि नंतर इथून काय करायचं, ड्रॅग करायचं. दिसतंय इथून ब्लॅक कलरचं प्लस साईन, कॉर्नर आलं ना ब्लॅक कलरचं प्लस साईन. आता नंतर ड्रॅग करायचं त्यांना, कितीपर्यंत ड्रॅग करायचं? 35 पर्यंत. आलो इथपर्यंत, कळेल असे क्वेश्चन? समजतंय? पुन्हा एक्झाम एंड करून बघायचं, कारण याच्यामध्ये सेम क्वेश्चन तसेच आहेत. पुढच्या एक्झाममध्ये ट्राय करून आपण बघूया.
कोणती एक्झाम घेतली पुन्हा स्प्रेडशीट. आणि सर्व हे सेपरेट सेपरेट क्वेश्चन सॉल्व्ह करून झाले की नंतर आपण कोणती क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहे? फायनल एक्झाम चालू करणार आहे. नंतर कोणती एक्झाम चालू करणार आहे? फायनल. बघा याच्यामध्ये तेच क्वेश्चन आहेत ना रिपीट, थोडा अलग क्वेश्चन आहे बघा. काय क्वेश्चन वाचा नीट. In the given spreadsheet file open sheet chart 1. सांगितलं ना कोणती शीट ओपन करायला सांगितले? चार्ट 1 ओपन करायला सांगितले. आणि काय सांगितले? Change the column chart to pie chart आणि यूज डिफॉल्ट चार्ट, है ना. मग इथे जायचं, चार्टवरती क्लिक करायचं पहिलं. बघा चार्टवरती क्लिक केलं, इथे मध्ये क्लिक करायचं इथून या एरियामध्ये केलं क्लिक, बरोबर. मध्ये क्लिक केल्यानंतर काय सांगितलं त्यांनी? चेंज the chart काय सांगितलं? चेंज करायचं आहे ना. मग इथून जायचं डिझाईनमध्ये जायचं, डिझाईनमध्ये आलं बघा इथून चेंज चार्ट टाईप म्हणून दिलं असणार, दाखवते ते चेंज चार्ट टाईप, म्हणजे चार्टची टाईप चेंज करायचे. कोणता चार्ट टाईप घ्यायला सांगितले त्यांनी? कॉलम चार्ट. मग इथून कॉलमच्या ऐवजी काय सांगितले? पाय चार्ट घ्यायला सांगितले, है ना. आणि यूज डिफॉल्ट म्हणून सांगितले ना, पण इथे आता डिफॉल्ट सध्या दिसत नाही. पहिला जो डेमोचा फॉर्मॅट होता त्याच्यामध्ये डिफॉल्ट ऑप्शन असायचा. मग आता फक्त आपण इथून पाय चार्टवरती क्लिक केलं आहे आणि नंतर काय करतो, इथून ओके करतोय. हॅलो, झाला पाय चार्ट तयार. नंतर काय करायचं, इथून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. आली एक्झाम, समजते असं आहे? हां समजतं स्टुडंट? करणार एवढी एक्झाम. आता एवढे एक्झामचे काय करायचे, प्रॅक्टिस करून बघायचे. समजतंय? करा एवढी प्रॅक्टिस.